न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Marathi चित्रपट अभिनेता प्रसाद ओक यांनी सहपरिवार श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केलाय. या प्रसंगी ते बोलताना म्हणाले की श्री साईबाबांची मूर्ती पाहून भारावून गेलो. श्री साईबाबांचा आशीर्वाद हा पूर्ण साई भक्तांवर आहे. मराठी चित्रपटाला चांगले दिवस येण्यासाठी आणि मराठी चित्रपटाला चित्रपटगृह मिळावा अशी आशा त्यांनी व्यक्त केली. श्री साईबाबांच्या दर्शनाने मन भरून आले असेही ते शेवटी बोलताना म्हणाले.
नमस्कार, मी प्रसाद ओक. असं म्हणतात की बाबांचं बोलवणं यायला पाहिजे. आपण किती ठरवलं की जायचं जायचं आहे तरी काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि जाणं होत नाही. पण एकदा बाबांच्या मनात आलं, त्यांचं बोलवणं आलं की येणं होतंच. तसं यावेळेला बाबांचं बोलवणं आलं आणि ते आमचे मित्र संग्रामजी यांच्या साह्याने ते बोलवणं आलं आणि आज इथे शिर्डीत दाखल झालो आहे. साईबाबांचं दर्शन झालं, दराडे साहेब पण सोबत आहेत. सकाळी सकाळी इतकं प्रसन्न वाटलं, त्या मूर्तीकडे बघून इतकं भारावून जायला होतं, असं काहीतरी काळजात असं गलबलून येतं तिकडे बघितल्यानंतर. फार मोठा काहीतरी आशीर्वाद देत आहेत बाबा, असा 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 फील येतो त्या मूर्तीकडे बघितल्यानंतर. त्यामुळे आज फार प्रसन्न वाटतंय. सकाळी सकाळी शिर्डीमध्ये आलो, अत्यंत प्रेमाने त्या सगळ्यांनी स्वागत केलं आणि बाबांचं दर्शन इतक्या जवळून झालं. परिस्थिती सगळीकडचीच बिकट आहे, तेव्हा सगळ्यांना उत्तम आरोग्य दे आणि सगळ्यांच्या घरात भरपूर धनधान्य असू दे <laughs> असा आशीर्वाद बाबांकडे मागितला आहे. Maharahashtra कायम सुखात नांदत आला आहे आणि उत्तम परंपरेत नांदत आला आहे. तीच परंपरा कायम राहू देत आणि बाबांची कृपादृष्टी महाराष्ट्रावर राहू देत, सगळ्यांवर राहू देत असा आशीर्वाद मागितला. आमच्या कलाक्षेत्रात पण मागचे काही दिवस जरा थोडेसे बिकट होते, पण तेही संकट टळू द्या. तर चांगले चांगले चित्रपट पुन्हा मराठीत यायला लागलेत आणि पुन्हा एकदा मराठी चित्रपटसृष्टीला सोन्याचे दिवस येतील आणि <clears throat> महाराष्ट्राचं सरकार मराठी चित्रपटांना मराठी चित्रपटगृह वेळच्या वेळी आणि मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देतील अशी आज शिर्डीत आशा व्यक्त करतो. बाबांच्या आशीर्वादाने सगळं काही सुरळीत होईल अशी खात्री वाटते. धन्यवाद.
न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुंबळे, shirdi.